मी आहे दिलीप सुदाम घाटगे. मला काही दिवसापासून त्रास होत होता बसण्याच्या जाग्यावरती, तर मी Dr Dipak Chaudhari साहेब यांच्याकडे भेट दिली आणि त्यांनी मला सांगितलं की असं भगंदरचा तुम्हाला प्रॉब्लेम आहे. त्या हिशोबाने मी डॉक्टरांनी मला सहकार्य केलं आणि त्यांनी मार्गदर्शन करून मला जैन हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करून ते माझा लेझर म लेझरच्या साहाय्याने ऑपरेशन करून अगदी मला दुसऱ्याच दिवशी चांगलं वाटायला लागलं. मला जे एक वर्षापासून चमक वगैरे भरायची होती सर्व, ते मला त्याच्यामधून त्रास माझा अगदी दूर होत झाला आणि माझा सक्सेसफुल ऑपरेशन झालं आणि व्यवस्थितपणाने झालं आणि आता मला काहीच अडचण नाही. तरी डॉक्टर दीपक जाधव यांचा मी आभारी आहे आणि कोणाला जर पुढे असा काही त्रास असेल तर नक्की त्यांच्याशी संपर्क करा. जे तुमच्या अडचणी आहेत ते दूर होतील, तुमच्या शरीराचे जे दुःख आहे, जे जे आजार आहेत ते दूर होतील आणि सुखी सुखी व्हाल याची सर्वांना मी विनंती करतो.